तुला एक आधी ऐकली पुन्हा तिसऱ्या दोन.
तुला वरण दे पातळ.
त्याला बघत बसायचं नाही.
हम्म, मोठे मोठे झालेले आणायचे.
हम्म.
एवढं बारीक नेणार का?
हम्म.
असेच होते शनिवारी का नाही प्यायला आणलेले असेच होत्या.
अशीच होती. हम्म शनिवारी अशीच होती.
लय मोठी लय मोठी म्हण पुन्हा भावच पडायचा.
काढावी शनि
पुन्हा भाव पडत.
हम्म.
मी म्हणत ह्या शनिवारी यायची नाही, पुढल्या शनिवारी.
आलेली आलेली काढायची.
आलेले आलेले काढायचे.
हम्म. पिंडी बांधा येते हातात येते तेवढी गाड काढायची.
हम्म.
कुठं विकायची इथं का लातूरला?
इथं बाजारात ये न्यायची नाही.
बाजारात, भटीवर.
आता भटूवर बिले चलत.
हम्म.
मग माणसं तर लय होते, लय मोठे आणाव्या.
पुरी वा पुड्या नाही, कशाच्या पुड्या?
हे खायच्या.
घास तोंडात होता.
लई मोठी किती आणायच्या?
अहो तर चार चार पाच पाच
जेवढ्या केल्या तेवढ्याच आणल्यात की.
दादाला पुरून उराव्या.
चार चार पाच पाच तरी रवे या काढायची.
असं आणा, असं आणायचं रे.
हा,
बर.
खरं.
हम्म.
भाकर हे का म्हण.
खायचंच.
वाजल्यापासून पुढे पाऊस पडत नाही. तीन वाजल्यापासून पुढे
आता आज अगं बाई, कुठं नाही ते आपल्याकडं कोणकडं तरी पडत.
कुठं तर पडत.
हम्म.
लातूर जिल्ह्यात
हो, वातावरण सांगत होत तुम्ही हे का ना.
हम्म.
तीस टक्के पडत नाही.
परवा दिवशी बी असं झालं, कर यो बर काहीच नाही, कसलं ऊन होतं.
कसलं ऊन होतं, संध्याकाळी पुन्हा पडायला.
आणि संध्याकाळी कोण रप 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 पाऊस आला कसला.
तीस टक्के म्हणजे तेवढा नाही सडा काय एखादा घेतात.
हाय हाय पण हे आबाळ हाय खाली.
भाज्या तशाच राहतात मग.
हम्म, होय का का.
हम्म, घ्या.
कसला आंबा आहे?
कलमी.
कलमी आंबा आहे.
जांभळ बी लावले का?
हम्म.
जांभळीची लय भारी आहे. कसली तर जांभळ आहे कोकणात.
हम्म.
नाशिकहून मागितली झाड.
दोन चार वर्षात नुसते झाडे झाडे होते इकडं आहे का?
हम्म हम्म.
ते बी जांभळाचं दिसायला.
पाच.
हे बी जांभळाचं आहे.
पाच आहेत जांभळे.
पाच.
त्या ह्यांनी लय विकले की माहिती जांभळं.
कोण?
काय माहिती त्याचं नाव बी नाही आम्हाला. ते आपल्या गावातलं ना का ते व्यापारी व्यापारी करायला ते ढोबळ्या ढोबळ्याच्या ते कॅरेट ते कॅरेट विकले यंदा त्याने जांभळं,
शिवा शिवा
हम्म जांभळ्याला भाव लय आहे.
राय जांभळं.
सत्तर ऐंशी रुपये किलो होते.
हम्म
लातूरला ऐंशी नव्वद रुपये किलो म्हणून दररोज तीन चार कॅरेट काढून.
हम्म. हे गेल्या वर्षी लय भाव होता जांभळीला.
अहो यंदा बी विकले ते.
हम्म.
मग कसे काढायचे ते?
वर जाऊन काढायचे शिडे,
वरी जाऊन शिडी असते,
हम्म.
शिडी लावायची आणि उभा राहायची जाऊन.
नुसते आधार आधारच काढायचे माय.
नाही, झाडावर पण जाऊन काढते ती.
झाडावर फाटा मोडायचा, त्याला शिडी असते, शिडी उभा करायची आणि वरी जाऊन उभा राहायची.
हम्म.
आणि त्याचं ते जाळ बी असते म्हणा काढायचं.
नाही, त्या शिडीनं चांगलं येतंय हे आपल्याला पाहिजे ती.
शिडीला चांगलं असं बरे शिडे लावायचे नाही, असं लाकडावर उभा राहायचं फाट्यावर.
हम्म
लोखंडाच्या शिड्या केलेल्या असतात,
हम्म.
हम्म.
त्याच्यावर उभा राहायचं.
त्या फाट्यावर उभा राहिले का ते घडच काढायचे.
तांबूट येत नाही, काय नाही.
लय मोठे मोठे असतात पण.
हम्म.
झालं दोन पुड्यावर झालं का जेवण का हाय काही
हे काही तात्या द्या की बा.
जास्त बघ.
बघ बी नाही म्हणलं.
नाही हो.
आणि माया तर लय येते म्हणा.
हे हो.
हा तसं तर हाय जेवणाकडे.
हा.
होय की.
जेवणाच्या पुढे काय नसतंय.
जेवणाकडे तर लक्ष नसतं न उगा मालक या जेवाय.
लय हाक मार जाणार तर म्हणजे दोन वाजले.
आता समजाच मांडा.
हा.
समजात मांडलं आता
आता मांडा कवा.
आणि वाढू नका काय नका, सगळं मोहरे मांडले खावा म्हणून.
हम्म.
हम्म.
कशा तर दिकी काय करायचं
ह्याच्यात घेऊन खाना मग हातात माझे बी हात खटखट आहेत.
आ तिचं सगळंच घेतलं, ती बसल रुसून.
ह्याच्यात ठोक ह्याच्यात
नाही रुसलं.
नाही तर रसत म्हणून रसत नाही म्हणून घेतले जाळ आम्ही खाल्ले.
डाळ का?
तुला खायचं का डाळ?
वरण घे, वरण भात घे.
पाणी.
शिरा घ्या की काकू.
वरण भात देऊ का?
खाल्ला.
ह्याच्यात पाणी द्या.
हा खाल्ला का?
आता माझं पडलं सगळं.
ते तांब्या बघ.
कुठं ताई? माती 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 माती.
माती होती.
काय देऊ?
तांब्या
होईन ते भात द्यावं इकडं.
हो का?
भाकर खाते ताई.
आता ना.
कशाने हो?
एक चमचा आणून ठेवू आता इथं.
होय मा
होती चमच्याची.
हा बार
हम्म.
म्हणजे घेता येतो या.
तिखट लागलं.
हम्म.
डाव्या हाताने बी घ्यायला येत नाही.
बस बस बस.
येत नाही.
एक चमचाच राहावं लागणार आहे, का नाही?
आम्ही पाहिलं झालं काय रे?
बस बस.
काय जेव की किती ना.
कृष्णाला थोडाच खाल्ला.
अरे जेव की मग, जेवायचं म्हणलाच की.
कोण जेवायचं म्हणलं.
आ, किती खाल्लंच रे, ते अर्धच खाल्लं.
दोन पुऱ्या खाल्ल्या तर असले भेटवले एवढे.
खायला भाकर खाल्ली बी नाही.
खायले खा.
किती
काय भाकर खायली की
कवा घेऊन तर खा की मग.
आता
आरतीला करू बघू.
काय करू?
केलता तिने.
बोललो
ती म्हणली असतील मी आता लांब हाय, ती लांब हाय.
मला दोन तीन खुर्च्या आणून ठेवायला
कशाला
बसायला.
होय बसला कोण?
बसायला.
हा, ती सिमेंटाच्या खुर्च्या.
पंचायत बसल्या होय. पंचायत कसल्या ह्या इथं कारखान्यावर बनवत होती.
हं. त्याच्यावर असं त्याच्या कडेला सावलीला टाकली.
हम्म. इथं गार आहे बघा.
हम्म.
ते चांगले आहे.
सावली दाट आहे त्याचे.
खा की
बस आता.
ते केवढा घेऊन खा. ही भेंडू ही
घे की खायला करू पण.
खायली माय मी.
बाजूबाजूला का बांधलं?
काय देऊ?
शिऱ्याचं कुठे?
हे काय का पुरी खा. हम्म हा.
हं. घ्या.
वरण हे हा ना.
तिकडे द्या पुरी.
काय ना.
म्हणून बाबा.
आणि ती वल्या तर चांगलं चाललं, वाळलं असतं तर नव्हतं जमत
कोणचं?
ते कुळवायचं.
होय.
निबर गेलं.
शिरा खातो.
आता खायचंय का म्हणल्यावर काय म्हणावं का?
नग म्हणा की.
मजाला देत काय?
काय खाल्लं का मी?
का जेवलं ना पोरग तुझं?
काय माहिती तिला किती भूक लागली.
कृष्णा चिवडा का की.
पोरगं तेवढं जेवत ते.
मी भाजी घ्या की.
पैसे खेळायला खूपच भाजी आहे ना, कमी आहे.
जेवण तेवढं.
हं.
आणि कवर होता जेव्हा भूक लागली मला, भूक लागली. जेव काय करत ना कृष्णा हो.
असे पैसे एकले ठेवते ते ना.
मला पैसे ठेवतो.
खा, कसं आवडत आहे तसं.
भात वरण होतंय, खिचडी हे.
हम्म.
होय.
घ्या.
ह्याला जा आता लावायला जागा नाही का काय झाले आता?
कशाला?
ह्याला?
जागा हा हो, खड्डे पाडून डावाचं तेल राहिले चार झाड.
खड्डे पाडायचे राहिले.
खड्डे पाडायचे त्याला, खड्डे नाही तर.